शिवसेना शिंदे गटाचे उपनेते जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांची माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया व कोमल मेहरोलिया यांच्या संपर्क कार्यालयात सदिच्छा भेट. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा तेरा फेब्रुवारी रोजी नाशिक दौरा असल्याकारणाने नाशिक येथील शिवसेनेचे पदाधिकारी हे प्रभागनिहाय सभा घेत आहेत. त्याच निमित्ताने नाशिक रोड जय भवानी रोड येथील माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया व कोमल मेहरोलिया यांच्या स कार्यालयात शिवसेना शिंदे गटाचे उपनेते जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते व शिवाजी भोर यांच्यासह आदींनी सदिच्छा भेट दिली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी कार्यालयात भेट दिली असता ढोल ताशांचे फटाके आतषबाजी करण्यात आली. प्रताप मेहरोलिया व कोमल मेहरोलिया यांनी त्यांचे स्वागत केले. त्या प्रसंगी प्रभागामध्ये बाईक व कार मोटरची रॅली काढण्यात आली. यावेळी प्रभागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित असल्याकारणाने त्यांच्यासोबत अजय बोरस्ते यांनी संवाद साधला व तो उत्स्फूर्त प्रतिसाद बघून बोरस्ते यांनी प्रताप मेहरोलिया यांचे भरभरून कौतुक केले. प्रभागातील तरुण वर्ग, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिकांमुळे जय भवानी रोड परिसरामध्ये आनंदाचे वातावरण तयार झालेले दिसून आले. यावेळी अजय बोरस्ते यांनी आपले मत व्यक्त केले.
असेल, खऱ्या अर्थानं प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाच्या मनात असलेले लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब येत्या तेरा तारखेला नाशिकला येत आहेत आणि आपण बघतोय, आमच्या प्रताप भैयांच्या आम्ही वॉर्डात आलेलो आहे. एक उत्सुक एक ज- उत्सुकता आहे प्रत्येकामध्ये. ह्या सगळ्या आमच्या महिला भगिनी जमलेल्या आहेत, कारण ही लाडकी बहीण जी योजना आहे ही फक्त आणि फक्त माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी खास त्यांच्या लाडक्या बहिणींसाठी राबवली आणि याचाच परिणाम आपण महाराष्ट्रात आलेलं अभूतपूर्व यश बघतोय आणि त्यामुळे नाशिककरांचे आभार मानण्यासाठी ते येत आहेत. आमच्या सगळ्या भगिनी या ठिकाणी थांबलेल्या आहेत. त्या प्रत्येकाला उत्सुकता, साहेब कधी येणार आहे, काय बोलणार आहे. आणि त्या साहेबांच्या साहेब येण्याची जी काही आढावा बैठक आहे, त्या बैठकीला आज इतक्या मोठ्या प्रमाणात महिला येत आहेत. आपण विचार करा, ज्या दिवशी साहेब येतील त्या दिवशी मोठ्या संख्येनं या सर्व महिला भगिनी त्यांचं स्वागत नाशिककरांच्या वतीनं करतील.
माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया यांनीही आपले मत व्यक्त केले.
आपले एकनाथराव शिंदे साहेब, आपले उपमुख्यमंत्री, त्यांच्या दौऱ्यानिमित्त त्यांचा आभार दौरा जे नाशिकमध्ये होणार आहे, त्यासाठी प्रभाग क्रमांक एकवीस मधून आपण सर्व साहेबांच्या दौऱ्याची जे नियोजन बैठक आहे, त्या बैठकासाठी एकदम स्फूर्तीने आणि खूप उत्साहाने आम्ही सर्व त्या ठिकाणी आपण चाललेलो आहोत. मी या ठिकाणी पूर्ण नाशिकच्या तमाम जनतेला मी विनंती करेल की साहेबांचा जो जो नियोजन दौरा आहे, हे जे आभार दौरा आहे, ते आभार दौऱ्यामध्ये लोकांनी खूप जास्त संख्येने उपस्थित राहावं, कारण हे नेता पहिला नेता आहे जे लोकांचा आभार मानण्यासाठी इकडे येतोय. नाही तर मतदान घेऊन लोक घरी जाणारे, आपले आपले याच्यामध्ये जाणारे खूप नेते असतात, पण मतदान घेतल्यानंतर लोकांचा आभार मानण्यासाठी मला वाटतं पहिलाच असा नेता आहे जे आपल्या शहरामध्ये येतोय.
यावेळी शरद जगताप, नारायण मोरे, राजा विवाल, किरण देशमुख, संतोष वडगे, अजय दिवाल, सतीश मेहरोलिया, रवी मेहरोलिया, बंटी गोहार, दीपक डोंगरे, शरद खरात, अजय निसवार, सागर मेहरोलिया, मोहित बेट, विकास मेहरोलिया, सुलतान शेख, वर्षा गायकवाड, अश्विनी गायकवाड, उज्ज्वला शिरसाट, सुमनबाई मोरे, बबिता निकम, रेखा इंगळे, पूजा नरवाडे, मिलन रेड्डी, सुनीता जाधव, पूनम चतुर्वेदी, करुणबाई गायकवाड, दीपक पवार, करण पालवे, विनोद जुनियानी, राजपाल चटोले, गणेश राठोड, चरणदास मेहरोलिया, नवनीत टाक, ख्रिस सिलेलाल, राकेश सिलेलाल, बाबा सोनवणे आदी उपस्थित होते. A M P news, Nashik, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.